ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुख्यमंत्र्यांबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर वाद पेटला. शिवसैनिक विरुद्ध भाजपचे कार्यकर्ते आमनेसामने आले. मात्र ज्या कारणांसाठी नारायण राणे यांना भाजपमध्ये संधी देण्यात आली त्याचा भाजपला फायदा होणार की राणे भाजपला अडचणीत आणणार याबाबतच आता चर्चा रंगलेली आहे.
त्यावेळेला थोबाडा फोडा हा क्राईम नाही, हा गुन्हा नाही.
Shiv Sena आणि नारायण राणे यांच्यातील कलगीतुरा सर्वश्रुत आहे आणि शिवसेना विरुद्ध नारायण राणे यांच्यातील संघर्ष हा दोन हजार पाच पासून सुरू आहे. याचाच फायदा घेत मुंबई महानगरपालिकेत सत्ता परिवर्तन करण्यासाठी भाजपनं रणनीती आखायला सुरुवात केली. यासाठी भाजपला आक्रमक चेहरा हवा होता आणि तो राणेंच्या स्वरूपात त्यांना मिळालाय. कारण राणेंची आक्रमकता कायम आहे. त्यामुळे निवडणुकीच्या वातावरणात नारायण राणेंचा भाजपला फायदा निश्चितपणे होऊ शकतो. नारायण राणेंनी मुंबईत राहणाऱ्या मूळच्या मराठी आणि कोकणी माणसाला शिवसेनेपासून तोडून आणल्यास भाजपला फायदा होऊ शकतो. हे समीकरण तोडण्यात नारायण राणेंना यश आलं तर भाजपच्या जागा निश्चितच वाढतील. तसंच विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आधीच आक्रमक भूमिकेत आहेत, त्यांना नारायण राणेंच्या आक्रमकतेचा फायदा होऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेला चौऱ्याऐंशी तर भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. नारायण राणे आणि ठाकरे यांच्यातील संघर्ष कायम आहे. राणे आणि त्यांच्या मुलांच्या टीकेला केंद्रस्थानी ठाकरे कुटुंब असतं. मात्र हा संघर्ष आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेनं पेटवला तर भाजपला फटका बसू शकतो, तर शिवसेनेला फायदा होऊ शकतो. हा फटका बसू नये म्हणून राणेंनी जनआशीर्वाद यात्रेच्या पहिल्याच दिवशी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन दर्शन घेतलं. मात्र राणेंनी मुख्यमंत्र्यांबाबत विधान करून पुन्हा एकदा वादाला तोंड फोडलंय. त्यांच्या या वक्तव्याचा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत फटका बसण्याची शक्यता व्यक्त होऊ लागली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
Shiv Sena बऱ्याच वर्षानंतर मूळ रूपात दिसली. सर्व राज्यभरामध्ये शिवसैनिक त्वेषानं रस्त्यावरही उतरले. नारायण राणे यांनी मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्याविषयी अवमानजनक वक्तव्य केलं आणि त्यानंतर शिवसैनिकांच्या संयमाचा बांध सुटल्याचं बघायला मिळालं.
सत्तेमुळे शिवसेनेत आलेली मरगळ आणि शिवसैनिकांचं शैथिल्य गळून पडलं. राज्यात सर्वच शहरांमध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरले. शिवसैनिकांच्या निशाण्यावर होती ती भाजपची कार्यालय. शिवसैनिकांनी ठिकठिकाणी भाजपच्या कार्यालयांवर दगडफेक करून हल्ला चढवला. भाजपच्या कार्यकर्त्यांनाही मारहाण करण्यात आली. काही ठिकाणी काळंही फासण्यात आलं. शिवसैनिकांनी हाती दगड घेतले होते. त्यासोबतच ठिकठिकाणी निदर्शनही सुरू होती. राणेंच्या विरोधात जिवारी लागणारे बॅनर लावण्यात आले. कोंबड्या घेऊन नारायण राणेंचा निषेध केला जात होता. भाजपच्या कार्यालयातही कोंबड्या सोडण्यात आल्या.
मला त्यांना दादांना सांगायचं आहे की अशी कुठल्याही प्रकारची कायद्यामध्ये प्रोव्हिजन नाही. नारायण राणे जे काय सांगतात की मी त्यांचंही मुलं आता वक्तव्य पाहिलं, मी काय नॉर्मल माणूस आहे का? म्हणजे कायद्यापेक्षा तुम्ही मोठे आहात काय? राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेपेक्षा तुम्ही वेगळे आहात काय? घटनेमध्ये सर्वांना नियम, कायदे आणि हक्क आणि कर्तव्य सर्वांची सारखी आहेत.
शिवसेना सत्तेत आहे, uddhav thackeray मुख्यमंत्री आहेत. मात्र असं असतानाही शिवसैनिक रस्त्यावर उतरले. सहसा सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून दगडफेक करत नाहीत, आंदोलन करत नाहीत. दोन हजार चौदा पासून शिवसेना सत्तेत आहे. मागील सात वर्षांपासून शिवसेना सत्तेत आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. त्यांच्या सरकारमध्ये शिवसेना सहभागी झाली होती. केंद्रातही शिवसेनेला मंत्रिपद मिळालं होतं. तर दोन हजार एकोणीस मध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री झाले आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. सत्ता असतानाही रस्त्यावर असणारा पक्ष म्हणजे शिवसेना. सत्तेमुळे कडव्या शिवसैनिकांना रस्त्यावर उतरता येत नव्हतं. धाक, दहशत, दरारा या त्रिसूत्रीनुसार शिवसेनेचं काम चालतं. पक्ष सत्तेत असल्यानं शिवसैनिकांची एक प्रकारे घुसमटच सुरू होती. मात्र नारायण राणेंनी मुख्यमंत्र्यांविषयी वक्तव्य केल्यानंतर राज्यातल्या जनतेला पुन्हा एकदा आक्रमक शिवसैनिक पाहायला मिळाले.
बाळासाहेबांची शिवसेना ही खरं तर रस्त्यावरची संघटना, पण गेली सात वर्षे शिवसेना सत्तेत असल्यामुळे शिवसैनिकांना आंदोलन करताना एक प्रकारच्या मर्यादा येत होत्या. पण काल नारायण राणेंनी मुख्यमंत्र्यांविरोधात एक वक्तव्य केलं आणि कडवट शिवसैनिक अक्षरशः खळबळून जागा झाला आणि रस्त्यावर उतरला. आज ठिकठिकाणी शिवसैनिकांनी फक्त आंदोलनच केलं नाही तर राणेंच्या डेक्कन भागातल्या पोर्स मॉलवरही दगडफेक केली. फक्त एकट्या पुण्यात नाही तर राज्यभरात ठिकठिकाणी शिवसेना शिवसैनिकांनी अक्षरशः आक्रमक आंदोलनं केली.
शिवसेना आणि नारायण राणे यांच्यातला संघर्ष तसा जुनाच आहे. नारायण राणेंनी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर राणे काँग्रेसमधून भाजपमध्ये आले. राणेंनी पक्ष बदलले असले तरी त्यांचा शिवसेनेविरोधातला संघर्ष बदलला नाही. शिवसेना आणि नारायण राणे यांच्यातला संघर्ष लवकरच शमण्याची चिन्ह दिसत नाही. एकंदरीतच सत्तेत असलेल्या शिवसैनिकांची मरगळ या निमित्तानं दूर झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली आणखीन एका ब्रेकची. बघत रहा news eighteen lokmat.